आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. आदिवासी बहुल क्षेत्रात पेठ, सुरगाणा, हर्सुल, त्र्यंबकेश्वर, मोखाडा, वाडा, जव्हार इत्यादी तालुक्यात अक्षय तृतीयाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पारंपरिक अक्षय तृतीया सणाच्या सात दिवस अगोदर बांबूपासून विणलेल्या व शेणाने सारवलेल्या एक लहान टोपलीत दुरडीमध्ये माती घेऊन त्यात पाच प्रकारचे धान्य घेऊन पेरले जातात. याच्यामध्ये भात, नागली, मका, तूर, उडीद इत्यादी धान्यांच्या बियांचे समावेश केला जातो. धान्य पेरलेल्या टोपलीला गौराई असे म्हटले जाते. नंतर पेरलेले धान्याला पाणी शिंपडतात. त्या गौराईला सूर्यप्रकाश व हवा न लागो म्हणून घरातील एका कोपऱ्यात मोठ्या टोपलीखाली झाकून ठेवतात. म्हणजे रोज हिरवी न होता पिवळ्या रंगाची होते. पुढील सात दिवस गौराईला सकाळ संध्याकाळ पाणी घातले जाते. या दरम्यान रात्रीच्या वेळी महिला गौराईची गाणी म्हणतात. गौराईची मिरवणूक अक्षय तृतीयाच्या दिवशी काढली जाते. तीन चार वाजेच्या सुमारास महिला आपापल्या घरी उगवलेल्या गौराईला काती गजरा लावून सजवतात. नैवेद्य दाखवून पूजा करतात. नंतर गौराईला उचलून डोक्यावर घेऊन घराबाहेर येतात. सतत झाकून ठेवल्यामुळे रोपाला पिवळा रंग प्राप्त झालेला दिसतो. गावातील मंदिरासमोर गावातील महिला गौराईला घेऊन एकत्र येतात. मोकळ्या जागेत गौराई खाली ठेवून तिच्याभोवती गोल रिंगण धरून झाडाच्या लाकडापासून बनवलेले टिपर घेऊन गौराईची गाणी म्हणत नाचतात. नंतर पारंपरिक वाद्य वाजवून मिरवणूक पुढे चालते. गौराईला गावाजवळील विहिरीवर नेतात. तेथे नेऊन पूजा नैवेद्य दाखवून गौराईला सोडून दिले जाते व खालील माती मूळचा भाग पाण्यात धुवून विसर्जन करतात. गौराई देवाला अर्पण करून उरलेली गौराईला महिला केसात माळतात. अक्षय तृतीया सणाला नवविवाहित मुली सासरून माहेरी येत असतात. हा सण शेवटचं असल्याचा मुळे या सणाला बुडीत सण असे संबोधले जाते. उद्देश पेरलेल्या धान्यापासून उगवलेले रोप हे योग्य आहे की कमजोर आहे याचे प्रशिक्षण आदिवासी बांधव करतात. म्हणजे येणाऱ्या पुढील पावसाळ्यात हे पीक कसे येणार याचा अंदाज आदिवासी शेतकरी बांधव लावत असतो. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी गोकुळ ढोरे, हर्सुल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.